नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल धकाधकीच्या जीवनात माणसाचं स्वतःच्या शरीराकडे लक्षच राहिलेलं दिसत नाही. एखाद्या आजाराने भयंकर स्वरूप घेतल्यानंतरच त्याला डॉक्टरांची आठवण येते. साधा त्वचारोग झाला तरी माणसाला त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पण आता विट्यातील डॉक्टर स्वाती पाटणकर क्लिनिक आणि डर्माकेअरमधील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती पाटणकर यांनी अगदी अल्पावधीतच अनेक रुग्णांवर अतिशय समाधानी अशी उपचार पद्धती करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. यशवंतनगरमधील राजाराम बापू बँकेजवळ असलेल्या या क्लिनिकमध्ये सकाळपासूनच त्वचा रोगावरील रुग्णांची गर्दी दिसत आहे. डॉक्टर स्वाती पाटणकर यांनी रुग्णांशी आपुलकीचे आणि उपचारानंतर समाधानाचे नाते ठेवल्याने एकदा आलेला रुग्ण परत येतोच आणि डॉक्टरांच्या उपचार पद्धतीची माहिती इतरांनाही देतो. अतिशय आधुनिक पद्धतीच्या मशिनरी आणि टेक्नॉलॉजीद्वारे उपचार पद्धती विट्यात प्रथमच होत आहे. त्यामुळे त्यांच्याकडे त्वचा रोगासाठी रुग्णांची गर्दी वाढत आहेच, पण स्किन केअर तसेच त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठीही महिला वर्ग मोठ्या प्रमाणात येत आहे. पाहूयात आमचे Primenews प्रतिनिधी सोहम जाधव यांनी घेतलेला हा रिपोर्ट.
नमस्कार, आपलं सर्वांचं प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Vita येथील doctor Swati clinic and Derma Care या हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत. येथे जनरल फिजिशियन आणि त्वचारोग तज्ज्ञ असे सुप्रसिद्ध डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. येथील रुग्णांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत सविस्तर थोडक्यात माहिती, या ठिकाणी कशा पद्धतीने रुग्णांवर उपचार केले जातात.
मला हेअर लॉस 2 वर्षापूर्वीपासून होता, पण मी एक महिन्यापूर्वी ट्रीटमेंट घेतली, पण हेअर लॉस तर बऱ्यापैकी कव्हर आहे. पण आता जे गेलेले केस आहेत ते रिटर्न येतात का नाही ते बघूया 2 महिन्यामध्ये. पण रिझल्ट तर आहे आता, बघूया मग 2 महिने ट्रीटमेंट घेऊन की कसा रिझल्ट भेटतोय तो. मग त्यामुळे मी आवर्जून सगळ्यांना सांगेन की एकदा डॉक्टर स्वाती क्लिनिकला व्हिजिट नक्कीच करा.
मी इथे ट्रीटमेंट घेते, त्यामुळे खूपच मॅडम स्वभावही खूप छान आहे आणि मला रिझल्टही खूप छान आला. म्हणजे निदान खूप छान करतात त्या एगाचा रोगाचं वगैरे, त्वचेचं असेल ते काय, त्याचं निदान खूप छान करतात. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट एकदम प्रॉपर व्यवस्थित होते, त्याचा रिझल्टही खूप छान मिळतो. त्यामुळे मी आवर्जून सगळ्यांना सांगेल की नक्की इथे तुम्ही दाखवा.
नाही, मॅडमांनी खूप छान आम्हाला रिप्लाय दिला आणि मला 4 दिवसातच मला फरक पडला सगळ्या गोष्टीचा आणि खूप छान समजून सांगतात मॅडम, असं नाही असं करा. त्यामुळे मला खूप छान रिझल्ट आला मॅडमांचा.
पुढच्या पेशंटला तुम्ही काय सांगाल याबद्दल?
ह्याच पेशंट मी घेऊन आली आता की मॅडमांचा रिप्लाय छान आहे आणि रिझल्ट चांगला आहे मॅडमांचा. खूप छान समजून सांगतात, असं नाही असं करा. तोच आम्हाला रिझल्ट आहे मॅडमांचा.
उपचार पद्धती छान आहे. मी आता फर्स्ट टाइमच आली आहे. मॅमनी खूप छान सजेस्ट केलं आणि त्यांचे प्रोडक्ट्स पण खूप चांगले आहेत. आता बघूया वापरानंतर काय होतं.
नमस्कार, मी जगन्नाथ कांबळे, विट्यातलाच पेशंट आहे. मी याच्या अगोदर मला खूप त्रास व्हायचा की केस गळतीचे माझे प्रमाण जरा जास्त होते. म्हणजे काही डॉक्टरांचा सल्ला घेतला, काही डॉक्टरांनी सांगितले की बाबा चला तुमचे आहारात फरक पडला आहे, काय पडला आहे. पण ज्यावेळेला आमच्या निदर्शनास होमिओपॅथी डॉक्टर स्वाती पाटणकर मॅडमनी ज्यावेळेला आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी आम्हाला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलं. जे केस गळतीचे प्रमाण होते पूर्णपणे ते थांबवून आणि नवीन केस उगवायला बी मदत व्हायला लागली. आणि शिवाय जो त्रास व्हायचा म्हणजे स्किनवरती किंवा चेहऱ्यावरती बारीक बारीक लहान लहान पुरळ निर्माण होत होते, त्या बी ह्याच्यातून त्या संकटातून आम्ही बाहेर पडलो. जर अशा काही पीडित आजारी जर लोक असतील किंवा जर कोणी पेशंट असतील तर त्यांना मला सांगण्याचा एक आनंद वाटतो की तुम्ही ह्या क्लिनिकशी संपर्क किंवा डॉक्टर मॅडमशी संपर्क साधून जर तुम्हाला कुठला आजाराशी पीडित असाल तर तुम्ही येऊन जरूर संपर्क साधावा, कारण मला जो लाभ मिळाला तो तुम्हाला बी मिळावा अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
कारण फंगलसारखे इन्फेक्शन माझ्या हाताला आणि पायाला झालं होतं. काही करायचं काहीच मार्ग सुचत नव्हता. पण ह्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर डॉक्टरांनी मला त्याचा उपचार करायला सांगितल्यानंतर बऱ्यापैकी फरक पडला. त्यामुळे पूर्ण विश्वास आहे की म्हणजे त्वचेला फरक पडतो. आता मी पूर्ण माझ्या फंगलपासून मुक्त आहे.
किती दिवसापासून होता आजार?
2-3 महिन्यापूर्वी. हां, तर एक ते दोन वेळा ट्रीटमेंट घेतल्यानंतर पूर्ण बरा झाला. समाधानी आहे. म्हणजे दुसरा उपचार करण्याची गरजच भासली नाही.
हां, ट्रीटमेंट एकदम छान आहे, मस्त. म्हणजे होमिओपॅथिक उपचार त्वचारोगतज्ञ मॅडम असल्यामुळं त्वचेसंदर्भात जे काही प्रॉब्लेम्स आपल्याला येतात त्याच्यावरती होमिओपॅथीचं अत्यंत प्रभावी ठरलेलं आहे. ते आमच्या मुलाच्या बाबतीत आम्हाला अनुभव आला आहे. जवळजवळ 5-6 महिने त्रास होत होता, पाण्याचे पुरळ उठले होते संपूर्ण शरीरभराशी. अनुभव छान आलेला आहे आणि औषधोपचार अत्यंत गुणकारी आहेत. धन्यवाद.
किती वर्षाचा मुलगा होता साधारण?
मुलगा 30-31 वर्षाचा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटणकर सूर्यवंशी, स्वाती's क्लिनिक अँड डर्मा केअर Vita यामधून बोलत आहे. तुमच्याशी संवाद साधत आहे आज. आज मी आपल्याला सांगू इच्छिते की आज आपल्या क्लिनिकमध्ये चालू करून आपल्याला 6 महिने होत आलेले आहेत. तरी आज आपल्या क्लिनिकमध्ये सर्व प्रकारच्या स्किन त्वचेबाबत आणि केसांबाबत सर्व प्रकारचे ट्रीटमेंट्स आपल्या क्लिनिकमध्ये होतात. आपल्या क्लिनिकमध्ये जे पुरातन म्हणजे खूप दिवसांपासून चालत आलेले किंवा खूप दिवसापासून आजार असलेले स्किनचे इसबगोल म्हणा किंवा फंगल इन्फेक्शन म्हणा, एक्झिमा, सोरायसिस यासारख्या उपचारांवरती, यासारख्या रोगांवरती आपण उपचार करतो. त्याच्याबरोबर ह्याचे रिझल्ट पण ही पेशंट्सना खूप लवकरच दिसत आहेत ॲक्च्युली. त्याच्याबरोबर स्किनचे ट्रीटमेंट्स म्हणा, स्किनमध्ये ॲक्च्युली आजकाल ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे, कोणाची तेलकट त्वचा आहे, कोणाला स्किनवरती पिगमेंटेशन्स आहे, डार्क स्किन झालेली आहे, याच्यावरती पण आपण आधुनिकरित्या आपण ट्रीटमेंट्स करत आहोत. त्याच्यामध्ये लेझर आहे, मेझोथेरपी आहेत, परत हेअरनेस ट्रीटमेंट्स आहेत, पिलिंग आहे, मायक्रोनिडलिंग आहे, IPL आहे, हेअर रिमूव्हल पण आहे आपल्याकडे ट्रीटमेंट. हे सगळ्या गोष्टी आधुनिक पद्धतीने केल्या जातात. रेडिओ फ्रिक्वेन्सी लेझर आहेत, मोल रिमूव्हल आहे, या सगळ्या सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट्स आपण करतो. त्याचबरोबर आपण पेशंट्सना डाएट, त्याच्याबरोबर कन्सल्टिंग, रोजच्या रोज दैनंदिन जीवनामध्ये करावं लागणारे बदल ह्याबाबत पण आपण समजावून सांगतो. आणि तसंच आपला क्लिनिक चालू झाल्यापासून रिस्पॉन्स पण आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळत आहे. Vita आणि विटाच्या भागातील इतर लोकही आपल्या क्लिनिकचा आणि आपल्या ट्रीटमेंटचा लाभ घेत आहेत. आणि माझी अशी इच्छा आहे की अजून इतरही लोकांनी असेच लाभ घेत राहावा. लोकांच्या प्रतिसाद पण चांगल्या उत्तम पद्धतीने आपल्याला मिळत आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण अशीच मला संधी वारंवार मिळत राहावी लोकांची सेवा करण्याची आणि त्याचबरोबर लोकांनाही याचा लाभ घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि आपण आपल्या क्लिनिकमध्ये खूप असं एक्सपेन्सिव्ह ट्रीटमेंट पण उपलब्ध करत नाही आहे, जे पेशंटच्या अफोर्डेबल पद्धतीमध्ये किंवा इकॉनॉमिकल रेंजमध्येच आपण लोकांना सर्व प्रकारच्या उपलब्ध सोयी आणि उपलब्ध करून देत आहे. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.